माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आषाढी एकादशीच्या सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी महाराष्ट्र राज्यातील विविध भागांसह कर्नाटक, गोवा व तेलंगणा राज्यातील लाखो भाविकांच्या आगमनाने पंढरी नगरी फुलून गेले आहे. यंदा सुमारे दहा ते बारा लाखाहून अधिक भाविक विठ्ठलनगरीमध्ये दाखल झाले असून आषाढी एकादशीच्या दिवशी तर विक्रमी गर्दी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. दरम्यान श्री विठ्ठलाच्या दर्शनाची रांग यंदा प्रथमच बारा नंबरची पत्रा शेड भरून गोपाळपूर पुलापर्यंत गेली असून श्रींच्या दर्शनासाठी अठरा ते वीस तासांचा अवधी लागत आहे. आषाढी एकादशीच्या सोहळ्यासाठी आळंदी व देहू येथून पायी चालत निघालेल्या दिंड्या व सर्व मानाच्या संतांच्या पालख्यांचे सोमवारी वाखरी येथील पाकळी तलावावर आगमन झाले. याशिवाय राज्यातील अन्य भागातून रेल्वे, एस टी व आपल्या खासगी वाहनातून दाखल झालेल्या लाखो भाविकांमुळे पंढरी नगरी ही गजबजून गेली आहे. श्री विठ्ठल मंदिर परिसर, भक्तिसागर पासष्ट एकर, प्रदक्षिणा मार्ग, चंद्रभागा नदीचे वाळवंट, पत्राशेड दर्शन रांग आदी परिसर भाविकांच्या गर्दीने फुलून गेले आहे. मागील वर्षांपेक्षा यावर्षी भाविकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यंदा नवमीलाच सुमारे पाच लाखाहून अधिक भाविक पंढरीत दाखल झाले होते. पंढरीतील सर्व मठ, लॉज, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे नवीन भक्तिनिवास हाऊसफुल झाले आहेत. दरम्यान आषाढी नवमी दिवशी श्री विठ्ठलाच्या दर्शनाची रांग यंदा प्रथमच नव्याने उभारण्यात आलेल्या गोपाळपूर रस्त्यालगतच्या अकरा व बारा नंबर शेड भरून गोपाळपुरापर्यंत गेले आहे. मागील वर्षी आषाढीला नवमी दर्शन रांग ही दहा नंबर पत्रा शेडमध्येच होती, मात्र यंदा ही रांग गोपाळपूर रस्त्यालगत गेली आहे. त्यामुळे यंदा आषाढी यात्रेला येणाऱ्या भाविकांची विक्रमी गर्दी होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.